नमस्कार मित्रांनो, मी हेमंत सर, MASTERMIND स्पर्धा परीक्षा क्लासेस ढाणकीचा संचालक. मित्रांनो, आपल्याला सांगायचे आहे की जे मुलं ट्वेल्थ पास आहेत, म्हणजे अंडर ग्रॅज्युएट आहेत, त्यांच्यासाठी रेल्वे, NTPC यांनी तीन हजार अठ्ठावन्न पोस्ट काढलेल्या आहेत. एकूण टोटल पोस्ट आठ हजार आहेत, पण ज्यांचे ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांच्यासाठी तीन पाच हजार पोस्ट आहेत आणि ज्यांच्या ग्रॅज्युएशन नाही त्यांच्यासाठी तीन हजार अठ्ठावन्न आहेत. बरं, हे का सांगतो तर बघा मित्रांनो, आपल्या राज्यातील पोलीस शिपाई या पदाच्या रिक्रुटमेंट निघालेल्या आहेत. मुलं पोलीस शिपाई पदाची तयारी करत आहेत, फिजिकल करत आहेत. जवळपास मार्च ते मार्च लागणार नाही, फरवरी महिन्यापर्यंत पोलीस शिपाई पदाची रिक्रुटमेंट संपून जाईल, म्हणजे जॉईन सुद्धा होऊन जातील मुलं. पण त्यानंतर लगेच आपण अभ्यास सोडून देतो आणि वेळ वाया घालवतो. तर ही परीक्षा जी आहे NTPC ती तीन हजार अठ्ठावन्न रिक्रुटमेंट जे आहे ट्वेल्थ प्लस साठी, त्यांना त्यांनी जर आता फॉर्म भरलेत तर ही परीक्षा जवळपास मार्च एप्रिलला येईल. टेंटेटिव्ह मध्ये दाखवण्यात आलेलं आहे मार्च एप्रिल, कदाचित मे ला जाईल. तर तुमचा अभ्यास वाया न जाता, कारण त्याच सिलेबसवर आहे, जास्त सिलेबस तुम्हाला वेगळा अभ्यास करायची गरज पडणार नाही. थोडंसं सायन्स वाचावं लागेल, त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो पहा, NTPC ची रिक्रुटमेंट आहे तीन हजार अठ्ठावन्न ट्वेल्थ प्लस साठी आहे. बरं, त्याच्यातही अट आहे एक एक दोन हजार सव्वीस पर्यंत, एक एक दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्ही अठ्ठा अठरा वर्षाचे होत असाल तर, म्हणजे आता जर तुम्ही सतरा महिने सतरा वर्ष नऊ महिन्याचे असाल, सॉरी नऊ दहा महिन्याचे असाल तरी एक एक सव्वीस पर्यंत जर अठरा वर्षाचे होत असाल तर ही रिक्रुटमेंट तुम्ही भरू शकता. पण त्यासाठी बारावी पास असणे आवश्यक आहे. ह्या परीक्षेची कंडिशन काय मित्रांनो, अठ्ठावीस तारखेला फॉर्म भरणे सुरू झाले, सत्तावीस तारखेला नोटिफिकेशन आलेली आहे. एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत फॉर्म भरण्यात, म्हणजे या महिन्याच्या नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या एकोणतीस शेवटच्या आठवड्यात एकोणतीस पर्यंत आपल्याला फॉर्म भरता येतील. त्याच्यानंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तर ते तीन तारखेपर्यंत पुन्हा शो होणार आहेत. काही चुका झाल्या असतील त्या दुरुस्त करण्यासाठी. फीसचे स्ट्रक्चर आहे, मुलं म्हणजे जनरल आणि ओबीसी, जनरल आणि ओबीसी फक्त मुलं यांना पाचशे रुपये फी आहे, पाचशे रुपये. बरं, पाचशे रुपये हे चारशे रुपये का लिहिले? हे चारशे रुपये तुम्हाला परीक्षा झाल्या की लगेच तुम्हाला वापस भेटणार आहे. जशी परीक्षा झाली की लगेच तुमचे हे चारशे रुपये तुमच्या अकाउंटवर वापस येणार आहे. आणि एस सी एस टी आणि प्रत्येक महिला, त्यासाठीच मी इथं फक्त मुलं म्हटलं, जनरल आणि ओबीसीचे जे मुलं आहेत त्यांना पाचशे रुपये फी आहे. आणि मुली जर असतील आणि S C S T candidate असेल त्यांना अडीचशे रुपये फी आहे, त्यांचे अडीचशे रुपये परीक्षा झाल्यानंतर वापस भेटणार आहे. आता पोस्ट आहेत commercial cum ticket clerk, commercial cum ticket clerk म्हणजे त्यांना ऑफिशियल काम किंवा तिकीट क्लर्क तिकीट क्लर्क कोण? जो ट्रेनला हे चिपकवते, रिझर्वेशन कोटा चिपकवते, त्यांना तिकीट क्लर्क सुद्धा म्हणतात. ते चोवीस ते चोवीस रिक्रुटमेंट आहेत. आपण ते फॉर्म भरू शकतो. आता अकाउंट टायपिस्ट क्लर्क, आता तुम्हाला त्याच्यासाठी टायपिस्ट झालेले असायला पाहिजेत, तर ह्या तीनशे चौऱ्याण्णव पदासाठी अर्ज करता येतील. ज्युनियर क्लर्क याच्यासाठी टायपिस्ट नाही, याच्यासाठी तुमची कम्प्युटर बेस्ड एक्झामही होणार आहे. कम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार आहे. ट्रेन क्लर्क सत्याहत्तर जागा आहेत. तर आपण त्या एवढ्या जागाकडे न पाहता चोवीस चोवीस जागाकडे बघितलं चांगलं होते. आता याच्यामध्ये काय आहे, सीबीटी वन आणि सीबीटी टू आहे मित्रांनो. सीबीटी वन आणि सीबीटी टू प्रत्येक एक्झाम मध्ये आता दोन परीक्षा घ्यायसारख्या होतात. जसे आपण पोलीस शिपाई म्हणतो, तिथं मैदानी चाचणी होते. मैदानी चाचणी सुद्धा पन्नास मार्काची होते. इथं शंभर मार्काची, नव्वद मिनिटात शंभर मार्क आहेत. ते कसं सांगतो मी तुम्हाला, समजणार नाही तरी समजून सांगतो व्यवस्थित. पहा, समजून घ्या व्यवस्थित. जशी फिजिकल झाली नंतर तुमच्या लेखीसाठी लिस्ट लागते, त्याप्रमाणे इथंही लिस्ट लागते, पण इथं पेपर द्यावं लागते. तर आपल्याला पोलीस शिपाई पदाचा अभ्यास करत असताना आपण मराठीचा एक एक्स्ट्रा अभ्यास करतो, इथं तो अभ्यास करावा लागणार नाही आहे. मॅथ, रिजनिंग आणि जनरल अवेअरनेस. जनरल अवेअरनेस म्हणजे करंट अफेअर्स सुद्धा आलं आणि जीके जो काही आपण अभ्यास करत आहोत तो आलं, आणि केंद्राची थोडीशी माहिती घ्यावी लागते. केंद्राची माहिती म्हणजे आता आपण राज्य सरकारची एक्झाम देत होतो तेव्हा राज्य सरकारचे मंत्री अभ्यासत होतो. आता इथं आपल्याला केंद्र सरकारचे मंत्री अभ्यासावे लागतील, कारण ही सेंट्रल गव्हर्नमेंटची रिक्रुटमेंट आहे. लक्षात. पहिली परीक्षा मित्रांनो काय आहे, जनरल अवेअरनेस जी सीबीटी वन होणार आहे ती जनरल अवेअरनेस चाळीस मार्काच्या राहणार आहे, गणितात तीस मार्काच्या राहणार आहे, बुद्धिमत्ता तीस मार्काच्या राहणार आहे. एकूण शंभर मार्क आहेत, एकूण शंभर मार्क आहेत, हे पण शंभर मार्क आहेत. बरं, या शंभर मध्ये लक्षात ठेवायचे आपल्याला जेवढे प्रश्न येतात मित्रांनो तेवढेच प्रश्न सोडवायचे आहेत, कारण इथं सिस्टम आहे वन बटा थ्री मायनस. नोटिफिकेशन मध्ये सगळं दिलेलं आहे, नोटिफिकेशन तुम्ही व्यवस्थित वाचा, त्याच्यामध्ये दिलेलं आहे वन बटा थ्री आणि नॉर्मलायझेशन दिलेलं आहे. हा एक सगळ्यात मोठा नॉर्मलायझेशन कंडिशन करते आपल्या लाईफमध्ये. आता नॉर्मलायझेशन काय याच्यासाठी एखादी वेळेस स्पेशल व्हिडिओ बनवला जाईल, पण नॉर्मलायझेशन म्हणजे काय, तर जास्तीत जास्त तुम्हाला जेवढे प्रश्न सोडवता येतात मित्रांनो तेवढे प्रश्न सोडवा, चुकीच्या उत्तर सोडवा नको, कारण तुम्ही तीन प्रश्न चुकीचे सोडवलेत आणि चौथा बरोबर असेल तरी मार्क शून्य झालं. नॉर्मलायझेशन जर असं होत राहील तर तुमचे मार्क शून्य होतील आणि लोक विचारतात की मायनस मार्क कसे मिळाले, तर मायनस मार्क अशा पद्धतीने मिळतात. त्याच्यामुळे त्याच्याकडे थोडंसं व्यवस्थित लक्ष द्यावं लागेल. आता हे शंभर मार्क मॅथ तीस मार्काचा तुमचा अभ्यास झालेला असते तर तीस पैकी कमीत कमी वीस तर मार्क मिळतील तुम्हाला. बुद्धिमत्ता तीस पैकी पंचवीस मिळतील, कारण नॉर्मलायझेशन तोच आहे बुद्धिमत्ता. आता राहिला जनरल अवेअरनेस चाळीस, तर चाळीस पैकी पंधरा ते वीस मार्काचा अभ्यास केला मित्रांनो आणि जेवढे प्रश्नाची उत्तर येतात तेवढे सोडवा, म्हणजे तुम्हाला साठ ते बासष्ट मार्क मिळतात आणि साठ ते बासष्ट वर कटाप येते.
साठ ते बासष्ट वर कटऑफ आली, तुमच्या इथं नंबर लागते. समजा एक्झाम मोठी असल्यामुळे हे पंच्याहत्तर वर जाईल, कदाचित होऊ शकते. मी म्हणू शकत नाही असं की साठ ते बासष्ट, कारण त्या वर्षी लिस्ट त्रेसष्ट चौसष्ट वर आलं होतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला बासष्ट सांगितली. पंच्याहत्तरही होऊ शकते, सांगता येत नाही, कारण स्कोर पाहिल्यानंतर समजते. पण जास्तीत जास्त मुलं फेल कशामध्ये होतात? आउट ऑफ स्कोर क्वेश्चन सोडवतात, आउट ऑफ सोडवतात आणि शंभर पैकी पन्नास चुकले असतात. पन्नास चुकल्यानंतर त्यांचा स्कोर किती बनेल? पन्नास वन बटा थ्री गेलो तर किती होतील? सोळा अठ्ठेचाळीस, सोळा साडे सतरा मार्क, साडे सोळा मार्क त्यांचे कमी होतील. पन्नास पैकी साडे सोळा जर कमी कमी करायला गेलो तर तीस न बत्तीस मार्क बनतात आणि नॉर्मलायझेशन करायला गेलो तर ते पंचवीस सव्वीस वर येतात. हा, त्याच्यामुळे ह्या गोष्टीकडे विशेष लक्ष द्या. जेवढे प्रश्न येतात, नव्वद मिनिटाची पहिला पेपर आहे, नव्वद मिनिटाचा पहिला पेपर आहे, चाळीस तीस तीस, तुम्हाला शंभर प्रश्न सोडवणे आहेत नव्वद मिनिटात. सेकंड परीक्षा आहे, जनरल अवेअरनेस पन्नास मार्काच्या दिला, मॅथ पस्तीस मार्काच्या दिला आणि रिजनिंग पस्तीस मार्काच्या दिला. अशा प्रकारे हा पेपर झाला एकशे वीस मार्काचा. एकशे वीस मार्कासाठी सीबीटी सेकंड मध्ये तुम्हाला नव्वद मिनिटच आहेत. लक्षात आला? नव्वद मिनिटात हे एकशे वीस मार्क सोडवायचे आहेत. इथं तुमचे दहा मार्क वाढले, इथं पाच मार्क वाढले, इथं पाच मार्क वाढले. हा थोडासा सिलेबस टफ असेल मित्रांनो. टफ म्हणजे काय? जसं गणित आहे, गणित मध्ये ऍडव्हान्स मॅथ येईल, लॅगॅरिथम्स येतील तुमचे, साइन कॉस थिटा येईल. ऍडव्हान्स म्हणजे तुम्हाला समजतेच, ते काही सांगायचा विषय नाही तो काही. पण आपण जर अभ्यास करत असू तर ते पाच ते सात मार्काचे, म्हणजे इथं चाळीस मार्काचा पहिले विचार करायचा, तर चाळीस पैकी दहा मार्काचा विषय सोडा ना, तीस प्रश्न तर तुमचे येतील. तुमचे तीस आले तर त्याच्यातून पंचवीस सोडवा ना. ते पंचवीस परफेक्ट सोडवले, इथं पंचवीस मिळतात, सॉरी तीस पैकी दहा सोडले तर इथं वीस मिळतात, इथं तीस पैकी वीस मिळतात, वीस आणि वीस चाळीस नाही, ह्या चाळीस पैकी वीस घ्या ना, साठ बासष्ट वर जाता आणि साठ बासष्ट प्रश्न सोडवलेत आणि तुमच्या जर नॉर्मल म्हणजे निगेटिव्ह सिस्टीम मध्ये मार्क कटत नसतील तर नॉर्मलायझेशन तुमचे चांगले बनतात. एवढ्या पद्धतीने हा पेपर सोडवा, सेकंड पेपर द्यायला मिळते. बरं, नाही मिळाला तरी एक अनुभव म्हणून करा, कारण तुमची परीक्षा फी तर वापसच मिळणार आहे. परीक्षा फी जर वापस मिळत असेल तर तुम्हाला चांगला आहे. पुन्हा एस सी एस टी वुमेनसाठी तुमच्या सेंटर जर दूर असेल तर तुमच्या जवळपासच्या रेल्वे स्टेशन आहे तिथून तर त्या रेल्वे स्टेशन पर्यंतची पास फ्री मिळते. त्यामुळे मी असं म्हणेन, जे कोणी मुलं पोलीस शिपाई पदाची तयारी करतायत त्या मुलांनी NTPC दोन हजार पंचवीस ची एक्झाम चा फॉर्म भरावा आणि ती एक्झाम द्यावी अशी मी विनंती नाही, तुम्हाला उद्देशून सांगत आहे. असो मित्रांनो, एवढं समजलं असेल तुम्हाला. पुन्हा आपण आपला नवीन व्हिडिओ घेऊन आणि नवीन नोटिफिकेशन घेऊन येणार आहे. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.